नमस्कार मित्रांनो, 12वीचा निकाल लागलेला आहे आणि 12वीनंतर ज्या विद्यार्थ्यांना आता फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, फार्मसीमध्ये करिअर करायचं आहे, डिप्लोमा इन फार्मसी डी फार्म किंवा बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्म आणि फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी, याला जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया काय आहे, CETला किती मार्क्स असणं गरजेचं आहे, पर्सेंटेज किती लागते, कुठले कुठले डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, अशा सगळ्या बाबतीत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला फार्मसीमध्ये करिअर करायचं असेल तर तुम्हाला या क्षेत्रामध्ये आवड असेल तरच या क्षेत्रामध्ये या. बऱ्याचदा असं पाहतो की अनेक जणांना MBBS, BAMS या कुठल्या तरी क्षेत्रामध्ये जायचं असतं आणि नीटला स्कोअर कमी आलेला असतो, मग ऑप्शन म्हणून ते फार्मसीचा विचार करतात. तर असं करू नका. तुम्हाला खरोखर या क्षेत्रामध्ये आवड असेल, या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर नक्की प्रवेश घ्या. इथे करिअरच्या भरपूर संधी आहेत. पण तुम्ही बाय चॉईस न येता बाय चान्स जर फार्मसीला येत असाल तर तुम्ही पुन्हा एकदा विचार करा, तुम्ही आणखीन एक चान्स तुमच्या MBBS किंवा BAMS साठी घेऊ शकता. बरेच जण असाही विचार करतात की मी आता डी फार्म किंवा बी फार्मला Admission घेईल, सोबतच नीटची तयारी करेल आणि त्यानंतर मग मी पुढे Admission मिळालं की फार्मसी सोडून देईल. तर इथे सुद्धा बऱ्याचदा रिस्क असते. फार्मसी हा देखील एक प्रोफेशनल कोर्स आहे. इथे तुम्हाला भरपूर सारे प्रॅक्टिकल आहेत, लेक्चर्स आहेत, ते मिस करता येत नाहीत. त्यामुळे तुम्हाला पुढे नीटची तयारी अशा पद्धतीनं होणार नाही. त्यामुळे तुम्हाला या क्षेत्रामध्ये खरोखरच आवड म्हणून करिअर करायचं असेल तरच नक्की या. जास्त वेळ घालवत नाही, डिरेक्टली आपल्या महत्त्वाच्या मुद्द्यांना सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, 12वी नंतर फार्मसीमध्ये प्रवेश घेत असताना कुठले कुठले कोर्स आहेत. 12वी नंतर तुम्ही एकतर 2 वर्षाचा डिप्लोमा लेवलचा course D pharm diploma in pharmacy करू शकता. डी फार्मला प्रवेश घेण्यासाठी असे जास्त काही कुठले नियम नाही आहेत. तुम्ही CET किंवा नीट दिली नसेल तरी Admission घेऊ शकता. इथे CET नीटचा काहीच संबंध नाही डी फार्मसाठी. डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मसाठी फक्त तुम्ही 12वी सायन्स असणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला किमान 35 ते 40% मार्क्स असतील तरी त्या ठिकाणी तुम्हाला Admission मिळतं. ग्रुप क्वालिफाईचा कुठलाही क्रायटेरिया या ठिकाणी नाही आहे. आता यानंतर वळूया आपण बी फार्मकडे. बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्म याला Admission घ्यायला बरेच विद्यार्थी इच्छुक असतात. बी फार्मला तुम्हाला Admission घ्यायचं असेल, इथे मात्र तुम्हाला ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया असतो. तुमचा ग्रुप कोणताही असू दे, PCB किंवा PCM, तुम्ही Admission घेऊ शकता. पण या ठिकाणी लक्षात ठेवा, ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ग्रुपमध्ये जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर मिनिमम 45% ग्रुपमध्ये हवे. म्हणजे तुमचा PCB group असेल तर 300 पैकी तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी 135 मार्क्स असणं गरजेचं आहे जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल. जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला 40% म्हणजेच साधारणपणे तुम्हाला 120 मार्क्स ग्रुपमध्ये असणं गरजेचं आहे जर तुम्ही बी फार्म किंवा फार्म डीला प्रवेश घेत असाल तर. आणि बी फार्म फार्म डी याचा जो प्रवेश आहे त्यासाठी तुम्हाला मार्क्स कुठले धरले जातात तर CET आणि नीटचे तुमचे जे मार्क्स आहेत त्या बेसिसवरती हे Admission होत असतं.
डिप्लोमाचं जे Admission आहे त्याला कुठल्याही पद्धतीचा ग्रुप क्रायटेरिया नाही आहे. CET किंवा नीटचे मार्क्स पकडले जात नाहीत. ते Admission केवळ तुमच्या ग्रुपचे जे मार्क्स आहेत त्या बेसिसवरती होत असतं डी फार्मचं. मात्र बी फार्म किंवा फार्म डीला प्रवेश घ्यायचा आहे तर तुम्ही ग्रुप क्वालिफाय असणं गरजेचं आहे, सोबत CET किंवा नीट दिलेली असणं गरजेचं आहे. जर तुम्ही दोन्ही CET आणि नीट दिलं असेल तर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला दोन्हीचा डेटा भरायचा आहे आणि ज्या कुठल्या मार्क्सवरून तुम्हाला Admission मिळण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे त्यावरून तुम्हाला Admission दिलं जात असतं. CET वरती ज्या सीट्स असतात त्या तुमच्या ज्या आहेत त्या महाराष्ट्रापुरत्या सीट आहेत त्या मर्यादित असतात आणि महाराष्ट्रातल्याच सीटमध्ये काही ठराविक जागा ह्या ऑल ओव्हर इंडिया कोटासाठी राखीव असतात, त्या नीटच्या मार्क्सवरती भेटल्या जातात. ज्या विद्यार्थ्यांना CETला जास्त स्कोअर असतात त्यांना देखील महाराष्ट्रात ऑल इंडिया कोटातून सीट भेटू शकते. किंवा मग बऱ्याचदा असं होतं की काहींनी CET दिलेली नसते, फक्त नीट दिलेले असते. अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा जो असतो त्या माध्यमातून बी फार्म किंवा फार्म डीची सीट दिली जाते, जर तुम्ही फक्त नीटची एक्झाम दिली असेल तर. आता पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. अतिशय महत्त्वाचा मुद्दा, डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही कॉलेज सोडल्याचा जो दाखला आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. डोमासियल नॅशनॅलिटी सर्टिफिकेट तर काढलं नसेल तर काढून घ्या. तुमच्याकडे नॅशनॅलिटी डोमासाईल नसेल आणि तुमच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवरती इंडियन असा उल्लेख असेल नॅशनॅलिटी तर ते देखील चालत असतं, पण तुम्ही नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट काढून ठेवा. बराचसा वेळ या ठिकाणी तुमच्याकडे आता आहे. त्यानंतर जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर संबंधित कॅटेगरीचे तुमच्याकडे caste certificate, caste validity certificate या गोष्टी लागतील. OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट लागत असतं, तर त्या सर्टिफिकेटला मुदत असते, व्हॅलिडिटी असते. त्यामुळे जे तुमच्याकडे आत्ता कागदपत्र आहेत ते एक्सपायर तर झालेलं नाही आहे ना, हे एकदा चेक करून घ्या. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा, जे विद्यार्थी मराठा कॅटेगरीचे आहेत, मराठा आरक्षण जे आता 10% दिलं होतं ते देखील काही ठिकाणी आता ते प्रमाणपत्र दिलं जात नाही आहे. ते आरक्षण शैक्षणिक क्षेत्रात असेल नसेल याबाबत सरकारकडून अद्याप कुठल्याही पद्धतीचा निकाल नाही आहे, कारण कोर्टामध्ये ते प्रकरण प्रलंबित आहे. त्यामुळं मराठा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी तुम्ही EWSचा दाखला आहे तो काढून घ्या. EWS आरक्षणाचा फायदा घेता येईल, ते EWS certificate काढून घ्या. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे होते. ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, जे विद्यार्थी फार्मसीला प्रवेश घ्यायला इच्छुक आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी आपली Admission मेंबरशिप आहे त्यासाठी इच्छुक असाल तर खाली एक WhatsApp ग्रुपची लिंक दिलेली आहे, ते WhatsApp ग्रुपवरती जॉईन करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला सगळे अपडेट्स दिले जातील. धन्यवाद.